हाय का? आपण सरळ व्याज शिकनोत. सरळ व्याजनं वर्षाने मुदत कशी मांडानी, दिवस मुदत कशी मांडानी आणि महिन्याची मुदत कशी मांडानी. आता येना पुढला टॉपिक आपण चक्रवाढ व्याज, तो सिंपल पद्धतीने शिकू, पण त्यांना पहिले काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी क्लिअर करते का. आता जे आपण रास म्हणतस त्याला हिंदी म्हटलं जास मिश्रधन. ठीक ठीक. आता रास, मुद्दल, ठीक, आणि व्याज या तिन्ही भाऊ आहेत तिन्हीच ना काय त्या एकमेकांपेक्षा पाटला आलत नाही. कसं जर जर तुमले मिश्रधन विचार म्हणजेच काय रास, मराठीमा रास, हिंदीमा मिश्रधन. जर तुमले मिश्रधन विचार तर मुद्दल अधिक व्याज लिहा. काय लिहा ना? मुद्दल अधिक व्याज लिहा. ठीक. आणि जर व्याज काढ नाही, काय काढ नाही व्याज, तर जे मिश्रधन आहे वजा मुद्दल. ठीक आहे. म्हणजेच काय रास, रास वजा मुद्दल, समजी ना. आणि जर मुद्दल काढणी आहे रास वजा व्याज. <clears throat> सांगा ना तात्पर्य, रास म्हणजेच मिश्रधन, मुद्दल म्हणजेच आपले जी मूळ राशी असती आणि व्याज म्हणजे साधारण व्याज. ज्या टाइमला तुम्हाला जर मिश्रधन काढ नाही तर मुद्दल अधिक व्याज लिहा ना, व्याज काढ नाही रास वजा मुद्दल, आणि मुद्दल काढ नाही तर रास वजा व्याज. या तीन गोष्टी ज्याला समजी घ्या त्याला चक्रवाढ व्याज समजी घ्या. साधन सरळ लाईफ मग काही विषय जी गोष्ट तुम्हाला चॅलेंज करत ती चेंज करा, समजा ना. ठीक आहे.